नवी मुंबईतील प्रकल्पग्रस्त व झोपडपट्टी धारकांच्या न्याय हक्कासाठी 1 तारखेपासून शिवसेना जिल्हाप्रमुख विजय चौगुले यांचं बेमुदत उपोषण सुरू आहे. त्यांच्या या उपोषणाला ऐरोली, कोपरखैरणे, दिघा या परिसरात कडकडीत बंद पाळण्यात आला. 3 दिवसांपासून सुरू असलेलं उपोषण खासदार नरेश म्हस्के यांनी मध्यस्थी करत मागे घ्यायला लावलंय. झोपडपट्टी भागात SRA योजना लागू करण्यासाठी येत्या सोमवारपासून सर्वेक्षण हाती घेण्यात येईल असं आश्वासन सरकारी अधिकाऱ्यांमार्फत दिल्यानंतर बेमुदत उपोषण मागे घेण्यात आलंय. SRA योजना लागू करण्यास भाजपा आमदार गणेश नाईक यांनी विरोध केल्याचा आरोप विजय चौगुले यांनी केला. त्यामुळे सरकारच्या नाही तर गणेश नाईक यांच्या विरोधात उपोषण केलं असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं.
नवी मुंबई परिसरातील झोपडपट्टी वासियांना हक्काचं घर मिळावं याकरता आमचे नेते विजयजी चौगुले साहेब या ठिकाणी उपोषणाला बसले होते. गेले 3 दिवस त्यांचं या ठिकाणी उपोषण सुरू होतं. त्यांची एकच मागणी होती की बाबा SRA ची जी काही प्रोसिजर आहे संपूर्ण महाराष्ट्राला ती लागू आहे, की नवी मुंबई हा जगातला वेगळा देश नाही आहे, ही महाराष्ट्रातील एक शहर आहे. तो नियम नवी मुंबईमध्ये पण सुरू असावा आणि याकरता बंद झालेलं सर्वेक्षण सुरू करावं, झोपडपट्टी वासियांना हक्काचं घर मिळावं, नीटनेटकं घर मिळावं याकरता ते या ठिकाणी उपोषणाला बसले होते. तो सर्वे बंद झाला होता त्याच्या विरोधात आणि आज माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी याच्यामध्ये इंटरफेअर केलं. मला स्वतः या ठिकाणी पाठवलं. SRAच्या अधिकाऱ्यांशी चर्चा झाली, मुख्य सचिवांशी चर्चा झाली, SRAचे अधिकारी या ठिकाणी आले होते आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेब यांच्यामुळे पुन्हा एकदा हे सर्वेचं काम सुरू झालेलं आहे. आणि आम्ही विजयजी चौगुले यांना विनंती केली की तुमची जी मागणी होती ती आम्ही आता पूर्ण केलेली आहे. तुम्ही जे झोपडपट्टी वासियांच्या न्यायहक्कासाठी लढताय, आता आपल्याला पुढची लढाई जिंकायची आहे, सर्वे सुरू होणार आहे आणि तुम्ही आपलं उपोषण सोडा. आणि आता त्यांनी आमच्या सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपोषण सोडलेलं आहे आणि येत्या सोमवारपासून सर्वेचं प्रोसिजर सुरू होईल.
1962 साली जे काय MIDCनी सर्वे करून MIDC चालू झाली, नंतर सिडको चालू झाले. या झोपडपट्ट्या या सिडको डेव्हलप व्हायच्या अगोदरपासून वसलेल्या झोपडपट्ट्या आहेत. पण त्या ठिकाणी शहरी भागामध्ये रिडेव्हलपमेंट होत होतं, रिकन्स्ट्रक्शन होत होतं, पण या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या झोपडपट्टी सुधारणा होत नव्हती. आणि हा मी 2007 साली सुद्धा MIDCवर मोर्चा काढला होता आणि हा आता तर इथं आरपारची लढाई होती. पण मला माहिती आहे माझे नेते एकनाथजी शिंदे साहेब आहेत, त्यांनी जो न्याय पुऱ्या महाराष्ट्रामध्ये गोरगरिबांना न्याय देण्याचा त्यांनी प्रयत्न चालवला आहे. परत एकदा त्यांनी आज सिद्ध करून दाखवलं आणि इथं खासदार साहेबांना पाठवलं, SRAचे लोक सुद्धा आले आणि मी माझ्या आयुष्यातला आजचा फार आनंदाचा दिवस आहे की मी स्वतःला धन्य मानतो की मी जरी किती मोठा झाला असेल पण माझा शेवट हा गोरगरिबांमधून मी मोठा झालो आणि गोरगरिबांसाठी आज मी काहीतरी चांगलं करण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून मी प्रयत्न करतोय. हे माझ्यासाठी फार फार म्हणजे फार महत्त्वाचं आहे. मी त्याच्यामध्ये मी बोलू शकत नाही, पण आजचा हा दिवस फार आनंदाचा आहे. मी शतशः माननीय मुख्यमंत्र्यांचे आभार मानतो, उपमुख्यमंत्र्यांचे आभार मानतो आणि असतील अजितदादा यांचे सुद्धा मी आभार मानतो. खास करून खासदारांचे मी आभार मानतो की खासदारांनी 3 दिवस झाला सतत माझ्या मागे तगदा लावला होता, आपण प्रयत्न करू, तुम्ही उपोषण सोडा, तुम्ही काहीतरी खा. पण शेवटी माझ्यासाठी गोरगरीब जनतेला उपाशी ठेवून मला उपाशी राहायचं नव्हतं आणि आज माननीय मुख्यमंत्र्यांनी ते सिद्ध करून दिलं. आज खासदार साहेब तिथे आले, आम्ही मुख्यमंत्र्यांचे आभारी आहोत. आम्हाला काय नाही भेटलं तरी चालेल, पण आज या झोपडपट्टीवाल्यांना न्याय मिळाला, आज माझ्यासाठी महत्त्वाचा आहे.
Maharashtra News 24साठी अनिश बाबर, नवी मुंबई.